नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाने 4 दिवस थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहेत आणि 4 दिवसाची या चित्रपटाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा चित्रपट जो आहे याने खूप चांगल्या प्रकारची कमाई जी आहे आपल्या पहिल्या 3 दिवसामध्ये म्हणजे आपल्या पहिल्या विकेंडला जे आहे ते केली होती. मी असं का म्हणत आहे तर त्याचे कारणही तसंच आहे बघा, कारण की या चित्रपटाने सुपर डुपर हिट कमाई जी आहे आपल्या पहिल्या विकेंडला जे आहे ते करून दाखवलेली आहे. चित्रपटाचे जे मेकर्स आहेत त्यांनी ऑफिशियल आकडे एक देखील सांगितलेले आहेत, एक पोस्टर रिलीज करून, ज्यामध्ये चित्रपटाची त्यांनी ऑफिशियल कमाई देखील सांगितली की किती झालेली आहे व किती नाही.
तर चित्रपटाच्या मेकर्सच्या मते या मूवीने पहिल्या दिवशी 1 कोटी 86 लाख रुपये जे आहेत नेटमध्ये कमवले होते. तर हीच कमाई दुसऱ्या दिवशी 2 कोटी 43 लाख रुपयांच्या घरामध्ये जे आहे ती गेली होती. तिसऱ्या दिवशी तर रविवार असल्यामुळे चित्रपटाची कमाई परत आणखी खूप वाढली व तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने जवळपास 3 कोटी 55 लाख रुपये जे आहेत ते कमवले होते. टोटल 3 दिवसाची कमाई या चित्रपटाची 7 कोटी 84 लाख रुपयांच्या घरात गेलेली आहेत. आपल्या पहिल्या विकेंडला म्हणजे आपल्या पहिल्या 3 दिवसामध्ये या मूवीने 7 कोटी 84 लाख रुपये कमवलेले आहेत, जे की खूप चांगला आकडा आहे मी असं म्हणेल पहिल्या विकेंडसाठी. आता मराठीला कसा एक प्रॉपर ट्रेड ॲनालिसिस नसतो बघतात बघा, त्यामुळे एखाद्या चित्रपटाची कमाई जी आहे त्यांचे मेकर्स रिव्हील करतात. बाकी जवळपास सनशनिल्क वेबसाईटवरती सर्व चित्रपटांची कमाई जी आहे ते सांगण्यात येते. आता त्यामुळे या चित्रपटाची चौथ्या दिवशीची कमाई देखील मी सनशनिल्क या वेबसाईटवरूनच फॉलो केलेली आहे. परंतु आणखी एक पिंक विला जी वेबसाईट आहे जी की एक खूप चांगली कलेक्शन जे आहे ते देत असते, त्यावरती या चित्रपटाची चौथ्या दिवशी जर कमाई सांगायला गेलं तर ती 1 कोटी 20 लाख रुपये झालेली आहे असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे 4 दिवसाची टोटल कमाई 9 कोटी 4 लाख रुपयाच्या घरात म्हणजे 9 कोटी झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. तर तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.